नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रुपाली विजय सूर्यवंशी. होय आम्ही स्मार्ट शेतकरी व्ही एस या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आज आपण मोहिते सरांच्याकडून आपण मोहिते सरांचे अनेक व्हिडिओ केलेले आहेत आणि ते आपल्याला अशी पूर्णतः खूप छान माहिती देतात. असं होतंय की जेवढं आपण त्यांच्याकडून माहिती घेईल तेवढं जास्त माहिती त्यांच्याकडून निघत जाते. पण छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी, जसं की मोठा व्हिडिओ तुम्ही नाही बघितला तर छोटे व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांच्याकडून माहिती घेतोय. तर इथे आज आपण सरांच्याकडून माहिती घेणार आहोत की ऊस तुटून गेल्यानंतर को शहाऐंशी झिरो बत्तीस वाण आहे मोहिते सरांचा आणि तर ऊस तुटून गेल्यानंतर खोडवा नियोजन जी आहे तर ते करतेवेळी कोंब कसे म्हणजे जास्त फुटवे कसे घेता येतील आणि तेही जोमदार फुटवे कसे घेता येतील त्या संदर्भात मार्गदर्शन घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
सर तुमचं नाव?
देवदास काकासो मोहिते, राहणार हिंगणगादे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तर सर जसं म्हटलं की तुम्ही ही वाण तुमचा आहे को शहाऐंशी झिरो बत्तीस, तर तुम्ही ऊस तुटून गेल्यानंतर फुटवे जास्त कशा पद्धतीने घेऊ शकतो, काय केलं पाहिजे फुटवे जास्त घेण्यासाठी आणि ते पण जोमदार असे?
जो बत्तीस. हां, फुटवे जास्त घेण्यासाठी म्हणजे जास्त असं काय वेगळी हे नाही, फक्त आता काय ऊस तुटून गेल्यानंतर जेव्हा आपण बगला मारतो त्यावेळी त्याला आपण एन पी के म्हणा दहा सव्वीस सव्वीस हे दोन पोती, अमोनिया एक पोतं, एक युरिया वीस किलो ग हे गंधक, मॅग्नेशियम सल्फेट वीस किलो, सेंद्रिय दोन तीन, दहा किलो ह्युमिक ॲसिड असं बगला मारताना आपण त्याला मातीआड केलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरे परत ड्रीप द्वारा आपण जे नियोजन करतोय त्याला आठवड्यात आपण पाच किलो अमोनियम सल्फेट, पाच किलो युरिया, एक किलो मॅग्नेशियम सल्फेट, एक किलो फॉस्फरिक सल्फेट ड्रीप वाटे आठवड्यातनं एकरी आठवड्यातनं आपण दोनदा ह्याला मी सोडतोय.
हम्म हम्म
म्हणजे असं नियोजन केलेलं आहे.
हम्म
असं काही वेगळी महागडी खतं किंवा काय याला आपण अजिबात हे केलेलं आहे. आणि नंतर वीस दिवसाच्या फरकानं याला आपण स्प्रे दे देतोय.
हा हा
प्रत्येक दिवसा याला आपण सहा स्प्रे देणार आहे.
हम्म
संजीविकेचे म्हणा जी ए सिक्स बी ए कीटकनाशक, एक बुरशीनाशक आहे एकोणीस एकोणीस एन पी के असं एक वीस दिवसाच्या फरकानं आपण याला स्प्रे दिलाय.
हम्म
म्हणजे चा चाळीस दिवस झाले की दुसरा स्प्रे दिलाय.
हम्म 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 हम्म
म्हणजे असं काय जास्त आपल्याला हे काय प्लेन खत आहे, ते सरळ खत आहे, ते महागडे नाहीत,
म्हणजे हे सगळी खतं दिल्यानंतर आपले फुटवे आणि जास्त निघणार आहेत आणि जोमदार.
शंभर टक्के येतात. आणि तुम्ही आता बघू शकता आता हे
तर सर गोम मोजूया का आपण, फुटवे मोजूया का किती आहेत ते एका ह्याच्यात एका?
हां हां आता हे बघा फुटवे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा हे चौदा पंधरा
बघा बरं. आणि तिथे इथेही खाली दोन लहान राहिले बघा, सोळा सतरा असं.
हां फुटवे आहेत. म्हणजे ॲव्हरेज आपल्याला एक पंधराच्या आसपास फुटवे आता सध्या भेटलेत पन्नास दिवसाच्या प्लॉटमध्येच.
हा हम्म, हम्म. सर जसं तुम्ही कॅल्क्युलेशन करून सांगता की आपल्या एकरी एकरी आपला ऊस असेल तर एवढे ऊस असतील तर किती वजन होऊ शकते किंवा काय होऊ शकते, टार्गेट अगदी तुम्ही तोंडी सगळं सांगितलेलं आहे पहिल्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही तसं सांगितलेलं आहे.
म्हणजे जास्त पहिल्यामध्ये सांगितलंय आता म्हणा हे पंधरा फुटवे येते तर आता त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट, आता याला रोपं लागली म्हणा चार हजार दोनशे किंवा आता पहिले आठ साली लावताना आता हा खोडवा प्लॉट आहे तर आता पंधरा फुटव्यानं जरा की साठ ते पासष्ट हजार आपल्याला ऊसाची संख्या आता भेटलेली आहे.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आता याच्यानंतर आपल्याला काय फुटवे नाही निघले तर हाच फुटवे जो जोरदार हे जी जोपासना केली तरी आपल्याला हा सहज दोन किलोचा ऊस होऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म. नक्कीच.
दोन किलोचा झाला तरी आपल्याला चाळीस हजार ऊस ह्याच्यात जगणार.
हम्म.
पंधरापैकी आपल्याला पाच इतर कारणानं मरणार मोठी भर करताना किंवा काय जास्त गर्दी होऊन दहा ऊस त्याला जगले तर दोन किलोचा ऊस झाला तर चाळीस हजार ऊस एकरी जगले तर चाळीस गुणिले दोन ऐंशी टन इझी खोडवा, म्हणजे जास्त न खर्च करता काही सुद्धा ऐंशी टनच्या वरच आपण जाऊ शकतोय.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. सर म्हणजे खोडवा व्यवस्थापन करताना तुम्ही त्यात संख्या नियोजन नाही करत आहे मग?
हा नाही, संख्या नियोजन काय होतंय ह्याच्यात करता येत नाही, म्हणजे खोडव्यात लागणीत हे करता येते जरा ते खर्चिक काम आहे खोडव्याला.
हा. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरं विषय काय होतंय याला भर आता आपण कुट्टी करतोय त्यामुळं जरा भर लगेच लावू शकत नाही प्लॉटला, माती आपण लावू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म. लावू शकत नाही.
जरा कुट्टी एक दीड महिन्यात दोन महिन्यात कुजले हे झाले तर नंतर आपण लगेच भर याला लावतोय.
हम्म.
त्या ज्या प्लॉटला कुट्टी केलेली आहे तिथं शक्यतो भर जरा लवकर लावायची, म्हणजे फुटव्याचं नियोजन होऊ शकतं, म्हणजे कमीत कमी
हम्म. हा, हा, हा. म्हणजे आता पाचट तुमच्या सरी जास्त असल्यामुळे तुम्ही म्हणताय भर लावू शकत नाहीये का?
नाही. हां हां
हा, हा. मग तुम्ही पाचट कुजवण्यासाठी तुम्ही डिकम्पोज वगैरे असं काय देत नाही का सर?
आता मी दोन हजार सतरा पासून तुम्हाला सांगू पाचट कुट्टी करतोय, एकदा मी प्लॉट पेटवलेला नाही, पण आजपर्यंत मी याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट किंवा युरिया या पॉझिटिव्ह मी कधीच इसकडलेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि कुठली खतं मी आजपर्यंत अशी उघड्यावर कधी फेकून दिली नाही.
हम्म.
एक तर खतं मातीआड केली पाहिजेत आणि किंवा ड्रीपद्वारे केली पाहिजेत.
हम्म. हम्म, हम्म.
जर तुम्ही उघड्यावर खतं फेकून दिली तर त्याची कार्यक्षमता ऐंशी टक्के कमी होणार.
हम्म. हम्म, हम्म. मग सर ही आठ साली ऊस होता तुमचा म्हटल्यानंतर आता सरीत पाचट पण मोठ्या प्रमाणात दिसते, जास्त दिसते पाचट.
हां हां
मग एक सरासरी किती दिवस ह्याला जातील तुमची पाचट कुजायला?
आता सध्या पन्नास दिवस झालेत तरी तुम्हाला सांगू एक एकशे वीस दिवसापर्यंत आपण जेव्हा मोठी भर याला करणार आहे आपण शंभर ते एकशे वीस दिवसाचे, तेव्हा तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये पाचटच दिसणार नाही मोठी भर केल्यानंतर.
हा. हम्म. होय का?
हा.
हां हां. तर सर तुम्ही खूप छान माहिती देताय आणि आम्हाला आम्ही मनापासून तुमचा धन्यवाद मानतो सर की तुम्ही एवढी छान माहिती देताय आणि इतर शेतकऱ्यांना पण तुमच्याकडून चांगलं मार्गदर्शन मिळतंय. त्यामुळं असं होतंय की आम्हाला जेवढी माहिती मिळेल तेवढं आम्हाला कमीच वाटतंय की प्रत्येक पॉईंट टू पॉईंट अगदी असं वाटतंय की किरकोळ गोष्टी सुद्धा तुमच्याकडून ते माहिती घेण्यासारखं आहे. तर तुम्हाला मोहिते सरांची माहिती कशी वाटते, व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि काही प्रश्न विचारायचे असतील मोहिते सरांना तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही नक्कीच ते प्रश्न मोहिते सरांना विचारू. धन्यवाद.